nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून नगर परिषदेची प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर शहरातील वातावरण तापायला सुरुवात झाली. अनेक इच्छुक उमेदवार निवडणूक लढायच्या यासाठी भेटीगाठी घेत आहेत. त्यातच आम आदमी पार्टीकडून आज बुलढाणा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आला आहे.
नमस्कार, मी सौ मनीषा प्रशांत मोरे. माझी उमेदवारी आम आदमी पार्टी या पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष नरेश खडके सरांनी व शहराध्यक्ष व पार्टीच्या बाकी प्रभारी लोकांनी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी मी इच्छुक आहे.
तुमचा काय नेमका पक्षाचा अजेंडा असणार?
अजेंडा असा असेल की शिक्षण आणि आरोग्य याच्यावर भर राहील, की जे आत्तापर्यंत समजा आपण डेव्हलपमेंट बघतो तर ती रस्त्याची, पुतळ्याची, त्या प्रकारेची डेव्हलपमेंट होऊन सुसंस्कृत सुसज्ज लोक होऊ शकत नाही, तर शिक्षण आणि आरोग्यावर भर दिल्यानंतर तुम्ही त्या प्रकारची प्रगती करू शकता.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.